नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण रिव्ह्यू करणार आहोत आयशारचा प्रायमा सिरीजमधला ट्रॅक्टर आहे मित्रांनो, प्रायमा जी थ्री सिरीज म्हणून. मित्रांनो आता महाराष्ट्रामध्ये ही सिरीज नवीनच लॉन्च झालेली आहे बरं का. आणि जो कलर आहे ना मित्रांनो आयशारमध्ये तो चेंज केलेला आहे, म्हणजे पूर्णपणे डिझाईनसुद्धा चेंज आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये आता लाल कलर आहे, तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो. पाय जो आयशार आहे ना तो सिल्वर कलरमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे यांची जी ट्रॅक्टर बनतात ना ते सिल्वर कलरमध्येच येतात. पण आता ही जी नवीन सिरीज आहे ना मित्रांनो ती रेड कलरमध्ये आहे. आणि तुम्ही समोरून याचा लुक बघू शकता. याच्यामध्ये ना दोन हॅडल हॅलोजन हेडलाईट्स दिलेले आहेत, मध्ये क्रोम फिनिशिंग दिलेली समोरून, आणि हा आयशारचा लोगो दिलेला आहे बोनटवर. आणि पूर्णपणे हा सिंगल पीस बोनट आहे बरं मित्रांनो. समोरून आहे ना याला जाळी दिलेली इंजिनला एअर सर्क्युलेशनसाठी एअर सर्क्युलेशनसाठी याचा तुम्ही ॲक्सेल बघू शकता मित्रांनो, हेवी ॲक्सेल दिलेला आहे हा. याच्यामध्ये ना ही पुढं वेट दिलेलं आहे, एक प्लेट सतरा किलोग्रामची दिलेली, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ प्लेट आहेत मित्रांनो याच्यामध्ये. सतरा किलोग्रामच्या एक प्लेट आहे, एक प्लेट आहे मित्रांनो, तिचं वजन सतरा किलोग्राम आहे. या ट्रॅक्टरमध्ये स्टिकर डिझाईन आहे मित्रांनो ती अशा प्रकारे केलेली आहे बरं का, तुम्ही बघू शकता. फाईव्ह स्टारमध्ये आहे मित्रांनो हा, या साईडनं पण अशीच आहे. आणि सुपर प्लस मॉडेल बरं मित्रांनो हे. याचा तुम्ही सायलेन्सर बघू शकता, अशा प्रकारे याची डिझाईन आहे. आणि त्याला गा हिट हिट गार्ड दिलेला आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये पुढचा जो टायर आहे ना तो सात पन्नास सोळा एस आयचा दिलेला आहे. याच्यामध्ये ड्युअल ॲक्टिव्ह पॉवर स्टेअरिंग येते आणि त्याला एक प्रोटेक्शन गार्ड पण दिलेलं आहे खाली, जेणेकरून जो आपला चिकोल असतो ते त्याला स्टेअरिंगमध्ये लागू नये. प्रोटेक्शनसाठी एक प्रकारे हा पूर्णपणे सेटअप दिलेला आहे याच्यामध्ये. मित्रांनो आता हा जो बोनट आहे ना तो सिंगल पीस बोनट आहे बरं का, तुम्ही बघू शकता. आणि दोन हायड्रोलिक स्टड दिलेले आहेत, गॅस स्टड म्हणतो आपण त्याला होल्ड करण्यासाठी. आणि जो इंजिनचा सेटअप आहे मित्रांनो तो पूर्णपणे अशा प्रकारे दिलेला आहे. हा सेटअप आहे मित्रांनो याच्यामध्ये पूर्णपणे. मित्रांनो ह्या ट्रॅक्टरमध्ये ना oil bath type air cleaner भेटतं बरं का, याच्यामध्ये ड्राय टाईप नाही आणि मोठे एअर क्लिनर याच्यामध्ये ऑइल बाथ टाईपमध्ये. आणि समोरून रेडिएटरला प्रोटेक्शनसाठी जाळी दिलेली तुम्ही बघू शकता.
आणि जो समोरचा सेटअप आहे ना याचा ते बघून घ्या. याची जी बॅटरी आहे मित्रांनो ती साईडला दिलेली बरं का, समोर बॅटरी नाही आहे त्याच्यामध्ये. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये ऑल्ट्रा कंपनीचे इंजिन येतं आणि हे जे इंजिन आहे मित्रांनो ते पन्नास एच पीचं आहे बरं का. याच्यामध्ये बोश कंपनीचा इनलाईन फ्युल पंप येतो, तीन सिलेंडर आहे त्याच्यामध्ये. मित्रांनो, हा जो ट्रॅक्टर आहे ना तो एकवीसशे पन्नास आर पी एमवर काम करतो आणि तीन हजार तीनशे सी सीचा हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. सिंगल फूट स्टेपर दिलेला आहे प्लॅटफॉर्मवर चढण्यासाठी. प्लॅटफॉर्म बघून घ्या तुम्ही, प्लेन प्लॅटफॉर्म नाही त्या ट्रॅक्टरमध्ये. अशा प्रकारचा याच्यामध्ये प्लॅटफॉर्म दिलेला आहे मित्रांनो. आणि साईडला दोन्ही साईडला आहे मित्रांनो हिटगार्ड दिलेले आहेत हे अशा प्रकारे दोन्ही साईडना पण येतात हे हिटगार्ड. हे ट्रॅक्टरमध्ये तुम्ही डॅशबोर्ड बघू शकता, याच्यामध्ये अशा प्रकारे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर दिलेलं आहे. ॲनालॉग प्लस डिजिटल मीटर आहे बघ मित्रांनो याच्यामध्ये. हे बघून घ्या तुम्ही, ॲनालॉग प्लस डिजिटल मीटर आहे पूर्णपणे. अशा प्रकारे याचा सेटअप आहे मित्रांनो. आणि जी स्टेअरिंग आहे मित्रांनो ती कॉम्पॅक्ट आहे बरं का, टू स्पोक स्टेअरिंग याच्यामध्ये. आणि इथंच हॉर्न दिलेला आहे, अशा प्रकारचा हॉर्न आहे याच्यामध्ये. आणि इलेक्ट्रिक सिस्टीम ऑपरेट करण्यासाठी एक स्विच दिलेलं आहे, त्याच्यामध्ये इंडिकेटर ब इंडिकेटरसाठी बटन, हॉर्नसाठी सेपरेट बटन तिथंच ॲडजस्टमेंट केलेली, तिथं पण हॉर्नचं बटन आहे. आणि पुढच्या हेडलाईट्स ऑपरेट करण्यासाठी. मित्रांनो, आता इथं एक तुम्हाला बटन दिसत आहे बरं का, याच्यावर आहे ना एक पेट्रोल पंपासारखं, म्हणजे पेट्रोल पंपावर जे चिन्ह असतं तशा प्रकारचे चिन्ह दिलेलं आहे. आता हे कशासाठी तुम्हाला सांगतो. आता हे बघा, हे जर ओढलं ना तर हे हा जो लॉक आहे तो निघतो मित्रांनो. म्हणजे हे बघा, आता तुम्ही लक्ष द्या, हे बघा अशा प्रकारे सिस्टीम आहे डिझेल टाकण्यासाठी. आणि याचा जो डिझेल टँक आहे मित्रांनो तो सत्तावन्न लिटरचा आहे बरं का. आणि त्याला कॅप दिलेली वर, लॉकची पण सिस्टीम आहे. ट्रॅक्टरला स्टॉप करण्यासाठी याचा नॉब दिलेला आहे, इंजिन स्टॉप करण्यासाठी हा नॉब आहे मित्रांनो. आणि मी तुम्हाला म्हणलो जसं ते बटन इथं दिलेलं आहे, वॉक मी टू होम. तीस सेकंद ही लाईट चालू राहतात मित्रांनो. आपण ट्रॅक्टरवरून उतरल्यावर हे बटन दाबून द्यायचं फक्त. आणि इथं आपलं पार्किंग लाईटसाठी बटन दिलेलं आहे. आणि याचा जो हँडरेस आहे मित्रांनो तो बघून घ्या तुम्ही. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये सिंगल क्लचचं ऑप्शन दिलेलं आहे आणि पुश टाईप पॅडल्स आहे बरं का याच्यामध्ये. ब्रेक जर बघितले ना तर मल्टी डिस्क ब्रेक येतात त्यामध्ये, multi disc brake, oil immerse brake आहे ते. आणि साईडला याचा ॲक्सिलेटर पाहून घ्या तुम्ही. या ट्रॅक्टरमध्ये जर गिअरबॉक्स बघितला ना मित्रांनो तर बारा फॉरवर्ड आणि तीन रिव्हर्ससाठी गिअरबॉक्स दिलेला आहे. याच्यामध्ये पार्शल कॉन्स्टंट मेजचा गिअरबॉक्स येतो मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हाय लो मीडियममध्ये गिअरबॉक्स आहे हा. या ट्रॅक्टरमध्ये मल्टी स्पीड पीटीओचे ऑप्शन दिलेले आहेत बरं मित्रांनो. याच्यामध्ये रिव्हर्स पीटीओ पण येतो, लाईव्ह पीटीओ पण येतो आणि जी एस पीटीओ पण येतो बरं का. याच्यामध्ये चार पीटीओचे ऑप्शन दिलेले आहेत आणि पाचशे चाळीस स्टँडर्ड मेन पीटीओ जो ऑप्शन आहे ते याच्यामध्ये दिलेला आहे बरं मित्रांनो, हे चार ऑप्शन सोबत.
याचं तुम्ही सीट बघून घ्या मित्रांनो, एकदम प्रीमियम डिझाईनमध्ये बरं का. मी बसलो होतो तरी मला कळलं लगेच. आणि हे जे सीट आहे ना एकदम ॲडजस्टेबल आहे आणि कम्फर्टमध्ये सीट आहे याच्यामध्ये आणि ॲडजस्टेबल आहे बरं मित्रांनो ही सीट. या ट्रॅक्टरमध्ये हँडब्रेक बघून घ्या मित्रांनो, हा याचा हँडब्रेक दिलेला आहे. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईडविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये जी लिफ्ट कॅपॅसिटी आहे ना ती एकवीसशे किलोग्रामची दिलेली आहे. याच्यामध्ये पंचेचाळीस एच पीचा पी टी ओ येतो मित्रांनो. ॲक्सेल बघून घ्या तुम्ही, अशा प्रकारचा बॅक साईड बॅक साईडचा ॲक्सेल आहे हा. आणि याच्यामध्ये कंपनी फिटेड दोन डी सी हॉल दिलेले आहेत आणि त्याचं लिव्हर बघू शकता तुम्ही इथं दिलेलं आहे. आणि इथं टॉपलिंगला होल्ड करण्यासाठी होल्डर बार पण दिलेला आहे बरं का. सीटच्या बॅक साईडला एक रिफ्लेक्टर दिलेलं आहे आणि सीटच्या बॅक साईडला एक तिथंच त्याच्या साईडला बॉटल होल्डरची पण सिस्टीम आहे मित्रांनो. आणि याची टेल लाईटची डिझाईन पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिलेली आहे. बॅक लाईट आहे मित्रांनो, आपण त्याला प्लाव लाईट म्हणतो. मित्रांनो, याच्यामध्ये टूल बॉक्स बघू शकता तुम्ही, फेंडरवर अटॅच केलेला आहे. मित्रांनो, हा होता आयशरचा फाईव्ह फाईव्ह वन नवीन लॉन्च झालेला ट्रॅक्टर आहे प्रायमा सिरीजमध्ये. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.